नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल किंवा कुसुम सोलार असेल किंवा मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्हाला जर काही अडचणी असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका शेतकरी बांधवाची कमेंट घेऊनच हा व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही पण कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो घंटा वाजवायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की तर शेतकरी बांधवांनो, आता काय झालं की गेली पंधरा दिवस झालं वेंडर लिस्टमध्ये कुठलंही कंपनी उपलब्ध नाही आणि आपण ते कस्टमर केअरशी महावितरणशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी कॉलवरती बोलणं झालं आणि त्यावेळेस त्यांनी असं उत्तर दिलं की सर, आमच्या ज्या इथून मागालच्या ज्या कंपन्या होत्या त्यांचं जे काम आहे ते त्यांना मर्यादित स्टॉक होता आणि त्या कंपन्या सध्या काम करत आहेत, त्यांचं काम पेंडिंग आहे, त्याच्यामुळं आम्ही दुसऱ्या सध्या कंपन्याला सध्या कुठलं काम दिलेलं नाही आणि जुन्या कंपन्याचं जे कामाचं प्रेशर आहे त्यांना काम म्हणजे त्यांची मर्यादा होती ती मर्यादा संपलेली आहे आणि जसं त्यांचं काम पूर्ण होईल तसं तुम्हाला नवीन वेंडर आणि नवीन जुने असतील किंवा नवीन वेंडर असतील ते तुम्हाला लवकरच तुमच्या जे वेंडर लिस्टमध्ये जमा होतील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका बांधवाची कमेंट वाचून दाखवून त्याचं थोडंसं उत्तर सांगण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ती कमेंट काय आहे ती कमेंट वाचूया. तर एन ओ सीसाठी अर्ज होल्डवर आहे, त्या जागी काय अपलोड करायचे आहे? तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एन ओ सी सध्या जे जल जलविभाग आहे त्यांच्याकडून देणं सध्या बंद आहे आणि तुम्हाला तर त्या जागी एन ओ सीसाठी काय अर्ज म्हणजे काय तिथे अपलोड करायचं ते पण मी सांगणार आहे. पण एन ओ सी संदर्भात मी थोडंसं सांगतो की जो जलसंधारण विभाग असतो तो काय करतो की जलस्रोताचं उपलब्ध साठा असेल किंवा एन ओ सी देतो की तुम्ही विहिरीचं विहिरीची एन ओ सी देतो, पाण्यासाठी विहिरी एन ओ सी असते, जे तलाव आहे त्यासाठी एन ओ सी असतं. पण काय काय की याच्यामध्ये काय आहे की जे एन ओ सी देणं शासनाने का बंद केलं त्याचं थोडंसं एक मी उदाहरण सांगतो की जी मर्यादा आहे, जे विहीर खोदण्यासाठी काहीतरी मर्यादा दिलेली आहे, बोरवेलसाठी काही मर्यादा दिलेली आहे, त्यामुळे जी एन ओ सी आहे ती शेतकरी बांधव काय करतात, ते जे त्यांचे नियम आहे त्या नियमाच्या बाहेर खोली केलेली असते, बोरवेल खोल असतो, विहीर खोल असते, त्याच्यामुळं शासनाने काय केलं ती नियमात बसत नाही म्हणून एन ओ सी सर्व क्षेत्रामधून देणं बंद केलं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला जे भोगवटदार कोणीही नाही म्हणून ना हरकत प्रमाणपत्र तिथे तुम्हाला जोडायचं आहे आणि त्याची क्लिअर कॉपी करून तुम्हाला क्लिअर कॉपी म्हणजेच स्कॅन कॉपी तिथे अपलोड करायची आणि नक्कीच तुमचा अर्ज हा पुढे ढकलला जाईल, अप्रूव्ह केला जाईल. तर शेतकरी बांधवांनो, एन ओ सी संदर्भात एवढी माहिती होती. तर आता पुढं पाहूया की पुढची एक कमेंट आहे की सात बारा आणि एन ओ सी चार वेळेस अपलोड केली तरी फॉर्म होल्डवरती आहे, काय कारण आहे ते कळावे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की जे सोलार आहे, जे सोलार बसवलं तुम्ही ते काय केलं की सात बारा आणि एन ओ सी चार वेळेस अपलोड केली म्हणताय, तर काय असेल की त्या सात बारावरती एकतर त्या जलस्रोताची जे नोंद नसेल, दुसरं म्हणजे त्या जलस्रोतामध्ये जे एन ओ सी जी सातबारा आहे ते क्लिअरली तुम्ही काढून तिथे टाकली नसेल, मोबाईलवरती फोटो काढलेला असेल किंवा तुमची सातबारा डिजिटल असेल, डिजिटल पण चालते, पण शक्यतो तुम्ही सातबारा ही तुमची तलाट्यापासली ऑफलाईन घ्या, जेणेकरून तुम्हाला काहीही इश्यू येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुला तुम्हाला जर अजून काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि नक्कीच ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि हो, तुम्हाला जर एखाद्या टॉपिकवरती तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण सांगा. आणि तुम्हाला वाटत असेल की सर ह्याच्यापेक्षा अजून माहिती पाहिजे आहे तर आपण तुमचे तुम्ही प्रश्न मांडा, त्याची माहिती आम्ही कस्टमर केअरद्वारे किंवा एम एस सी बीला कॉल करून आम्ही ती माहिती लाईव्ह व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. असे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. मग जे कस्टमर बांधव आहेत, जे बा शेतकरी बांधव आहेत, त्यांची आम्ही एक कमेंट घेऊन ती कमेंट महावितरणशी कॉलवरती चर्चा केलेली आहे, त्याची माहिती आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे शेतकरी बांधवांनो. त्यामुळे तुम्ही पण कमेंट करा आणि हो, तुमची सुद्धा कमेंट आम्ही उचलून ते महावितरणशी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आज आजच्या व्हिडिओ कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केला की जे नवीन कंपनी आहेत ते कधी येणार आहेत, त्यांची लाईव्ह आपण कॉलवरती रेकॉर्डिंग करून आपण तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट तर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.